नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. आमदार निलेश लंके यांनी वाढदिवसानिमित्त माळीवाडा येथील विशाल गणपती मंदिराची महाआरती केली. शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या शेतीमाल योग्य भाव मिळावा व शेतकरी सुखी व्हावा, तसेच दिव्यांग बांधवांसाठी देखील विशाल गणपतीला साकडे घातले. प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.
ज्या ठिकाणी मंदिर असतं त्या ठिकाणी वाद्यानेच आरती होत असते. वाद्य तर वाजणारच ना. वाद्य वाज आता मी ज्या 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 गावात जातो तिथं माझं स्वागत होतं, जंगी स्वागत होतं. कुणी फटाकडे वाजवतो, कुणी वेगवेगळ्या त्या ठिकाणी सा आपला ढोल पथक असो, ताशा असो, सगळ्या प्रकारचे वाद्य वाजतच असतात ना. वाजतंय ना हे आणि वाजणार आहे. कसं असतं, प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते. ज्या प्रतिष्ठानचे तुम्ही नाव घेतलं त्या प्रतिष्ठानचा मी कुठं सभासद नाही, तर ते प्रतिष्ठान माझ्या नावाने, त्यांची भावना असत. ज्या आमच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी जे जाहिरात टाकली त्यांची भावना असत ना. प्रत्येक कार्यकर्त्याला भावना वाटते, अरे माझा नेता अजून वर गेला पाहिजे, माझा नेता वेगळ्या प- प- पदावर गेला पाहिजे. त्यांची भावना असू शकते ना. मी तर काय पाहिलं नाही, मी अजून पाहिलं नाही. आणि मला जर वेळ भेटल्यानंतर मी त्यांना सुद्धा विचारणार आहे, अरे काय भानगड आहे, कशासाठी टाकलं. विशाल गणपतीला एक संकल्प केला की माझ्या ह्या शेतकरी बांधवाला सुखी ठेवू, माझ्या शेतकऱ्यांच्या मालाला बाजार भाव मिळाला पाहिजे, हे माझे दिव्यांग बांधव आनंदी राहिले पाहिजे, माझ्या गोरगरीब जनता ही स- सुखी समाधानी झाली पाहिजे, माझ्या कुठल्याच गो- गोरगरीब कुटुंबात आरोग्याची समस्या उद्भवली नाही पाहिजे, ही गणरायाला मी प्रार्थना केली.
आज दिवसभर.